नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे इंद्रा स्वयंपाक बनवत असते, तर मुक्ता सईचं शाळेचं आवरून देत असते. तेवढ्यात आता इंद्रा जोरजोरात लकी, राजेश असे आवाज देत असते. तेव्हा मुक्ता बोलते, काय झाले मम्मी? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अगं सागऱ्यांना बिन डब्याचाच गेलाय आणि तो राजेश पण डबा न्यायला आला नाही आणि हा लकी पण कुठे जाऊन बसलाय ना काय सांगता येत नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, लकी ना बाहेर गेलेत आणि हो मला सईला शाळेत घेऊन जायचंच आहे ना, आणि मग मी तसाच ऑफिसमध्ये जाऊन डबा देईन आणि मग क्लिनिकला जाईन. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हो का बाई, मग ना तू हे बघ सागरचा डब्बा पिशवीत घाल आणि हे तुझ्यासाठी पण डब्बा दिलाय बरं का, मला सगळ्या पोरांची काळजी आहे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो हो मी जाते डब्बा घेऊन. तर इथे आता मुक्ता ऑफिसमध्ये डब्बा घेऊन आलेली असते. तेवढ्यात आता सागर म्हणतो, तुम्ही तुम्ही का आलात डबा घेऊन आणि लकी राजेश कुठे? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, लकी ना बाहेर जाईल होता आणि राजेश आज आलाच नाही, तेव्हा मी आले, तसंही मला क्लिनिकला जायचंच होतं ना. तेवढ्यात आता सावनी तिथे येते आणि म्हणते, अरे वा डायरेक्ट डबा, तुला एक फ्रेंडली ॲडवाईस देऊ का? तेव्हा लगेच सावनी मुक्ताला बोलते, तू ना हे नवरा बायकोचं स्वप्न बघणं सोडून दे, ते ना पूर्णच होणार नाही. आता मात्र सागरला राग येतो. तेव्हा सागर बोलतो, सावनी गप्पा बैस, तू काय बोलतेस? तेव्हा मुक्ता म्हणते, एक ओके सागर, तसंही फ्रेंडली ॲडवाईस द्यायला ना फ्रेंड व्हावं लागतं आणि सावनी काही माझी फ्रेंड नाही आहे, मला ना माझ्या नवऱ्याची काळजी आहे सावनी, म्हणून मी हा डबा घेऊन आले. आता मात्र सावनी लगेच बोलते, बरोबर आहे बरोबर आहे. तेवढ्यात आता ऑफिसमधला पिऊन ती फ्रेम घेऊन बाहेर चाललेला असतो. तेवढ्यात सावनी म्हणते, थांबा थांबा एक मिनिट थांबा, ही फ्रेम ना केबिनमध्ये ठेवा मस्त सेफमध्ये बरं का. तेव्हा आता सावनी मुक्ताकडे बघू लागते आणि म्हणते, तुला प्रश्न पडला असेल ही फ्रेम नेमकं कशाची आणि माझी का आणली इथे सागरच्या केबिनमध्ये लावायला. कसं आहे ना मुक्ता, मी कितीही लांब राहण्याचा प्रयत्न केला ना तरी नशीब मला सागरच्या जवळच आणतं गं. हा फोटो आता सागरच्या केबिनमध्ये असणार आहे. आणि हो, गुड न्यूज सांगायची तर मी विसरलेच तुला. कसं आहे, ह्या कंपनीत मी जॉईन झाली आणि तसंही एकेवेळी आम्ही संसार एकत्र केला आहे, आता बिझनेस एकत्र करणार आहोत. तेव्हा मुक्ता बोलते, हो तू संसार एकत्र करूच शकत नाही. आता मात्र सागर लगेच म्हणतो, तुम्ही एवढा प्रेमाने डबा आणलाय ना माझ्यासाठी, मग चला आपण आतमध्ये जाऊया, असे म्हणून हातात हात मुक्ताचा घेतो आणि लगेच आतमध्ये जातो. आता मात्र सावनी त्या दोघांकडे बघतच असते. तेव्हा आता इथे आतमध्ये आल्यानंतर मुक्ता सागरला जेवण वाढत असते. तेवढ्यात आता सावनी दरवाजा डोकावून बघत असते, तर सागरचं लक्ष सावनीकडे जातं. तेव्हा आता सागरच्या डोक्यात लगेच भन्नाट आयडिया सुचते, अरे बापरे, म्हणजे हीच वेळ आहे सावनीला आमचं प्रेम दाखवण्याची.
तेवढ्यात मुक्ता फोनवर बोलत असते. तिचं एक पेशंट लवकर आलेलं असतं. तेव्हा मुक्ता फोन बंद झाल्यानंतर सागरला बोलते, मला ना निघावं लागेल, एक पेशंट लवकर येऊन बसलंय, मला जावं लागेल. तेव्हा सागर बोलतो, हो का, पण तुम्ही जेवलात का? तेव्हा मुक्ता बोलते, नाही नाही, मम्मीने मला पण डबा दिलाय आणि मी जेवेल तिथे क्लिनिकमध्ये. तेव्हा सागर बोलतो, मग बसा ना इथेच, चला बरं माझ्याबरोबर, काही जेवण जास्त तिखट लागेल का? तेव्हा मुक्ता म्हणते, हो तसं नाही आहे. तेव्हा सागर म्हणतो, मग बसा, चला मी खुर्ची देतो. मग आता सागर लगेच मुक्ताला खुर्चीवर बसवतो. तेवढ्यात आता सागरच्या हाताला काच लागते. तेव्हा मुक्ता म्हणते, अरे बापरे, कुठे लक्ष असतं तुमचं, थांबा, किती रक्त निघतंय, फर्स्ट एड बॉक्स कुठे? मग आता मुक्ता लगेच फर्स्ट एड बॉक्स घेते आणि त्यातून मलम लावत असते. तर हे सगळे बघून सावनीचा राग खूपच डोक्यावर चढलेला असतो. तेव्हा लगेच आता मुक्ता आणि सागर जेवायला बसलेले असतात. तर सागर जेवायला लागतो तर तो डाव्या हाताने जेवत असतो. तेव्हा मुक्ता बोलते, अरे बापरे, तुम्ही डाव्या हाताने कसं जेवू शकताल, थांबा बरं मीच तुम्हाला भरवते. आता मात्र सावनी बघतच असते. तेव्हा मुक्ता आता स्वतःच्या हाताने सागरला जेवण भरवत असते. तिला खूप राग येतो. तर मात्र सागर सावनीकडे बघून खूपच खुश होतो, कारण आता आमचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे सगळं सावनीला कळलं. त्यानंतर इथे आता सागर घरी आलेला असतो. तेव्हा इंद्र म्हणत असते, अरे सागऱ्या आलास तू, बरं झालं, ए ए ए. तेव्हा सागर म्हणतो, काय आली होती ती आज ऑफिसमध्ये? तेव्हा इंद्रा म्हणते, हो हो मीच पाठवलं होतं ती. तेव्हा सागर म्हणतो, खूप डोकं खाल्लं तिनं. इंद्रा म्हणते, हो का, तिला सवयच आहे. तेव्हा सागर बोलतो, हिला ना हात धरून बाहेर काढावं असं वाटलं होतं. तेव्हा आता इंद्रा बोलते, अरे तूच घरात आणली ना तिला आणि आता तूच बाहेर काढतो का? पण आता ती बाहेर गेल्यानंतर सईही जाईल आपल्या हातून. तेव्हा सागर बोलतो, अगं मम्मी तू कुणाबद्दल बोलतीस नेमकं? ते इंद्रा म्हणते, मुक्ताबद्दल. तेव्हा सागर म्हणतो, नाही मी सावनीबद्दल बोलतोय. आता मात्र इंद्राला धक्काच बसतो. ती म्हणते, काय? आणि ती ऑफिसमध्ये आली होती आणि तू काय करत होता, तू तिला हकललं का नाही, तिचा बैल पण होता का तिच्याबरोबर? तेव्हा लगेच सागर म्हणतो, तिला आता मी ऑफिसमधून हकलू शकत नाही, ते शक्यच नाही, कारण ती पार्टनर म्हणून आली. तेव्हा इंद्रा बोलते, काय? मग इकडे आता सावनी खूपच खुश असते. ती हर्षवर्धनला म्हणत असते, सागरला खूप माज आहे ना आपल्या बिझनेसवर, पण आता आपण पैरी पायरी ओलांडली, आता त्याचा असा माज उतरवणार आहे ना की बघ, जेव्हा तो मोडून पडेल ना तो चिडचिड करेल, मग मुक्ताही चिडेल आणि नंतर सई पण दूर जाईल, म्हणजे त्याची फॅमिली तुटून जाईल, मग खरी मज्जा येईल, आता खरी सुरुवात झाली, असे म्हणून आता ती हसू लागते. त्यानंतर इथे इंद्रा म्हणत असते, अरे त्या सावनीचं नाव जरी काढलं ना तरी ना माझी तळपायाची आग मस्तकात जाते, तू तिला बाहेर काढायचं ना. तेव्हा सागर बोलतो, सोपं नाही आहे आता ते, तिने शेअर्स विकत घेतले माझ्या कंपनीचे आणि आता मी तिला विरोध करू शकत नाही, कारण बरेच लोक तिच्या बाजूने उभी राहतील, तिने खूप मोठा गेम केला यावेळेस. तेव्हा इंद्रा बोलते, सावनी ना आधी सईच्या मागं लागली, नंतर तुझ्या मनात विष कालवलं आणि आता कंपनीत घुसली. तुला ना फक्त तिला त्रासच द्यायचा आहे. मला सांग ती मुक्ता कुठे होती? तेव्हा सागर बोलतो, मुक्ताला पण काही उलटसुलट बोलली ती. तर इंद्रा बोलते, तुझी बायको पण ना जिथे बोलायचं तिथे बोलत नाही, गप्प बसलेली असते. बघतेच त्या सावनीला, या शहरात पण दिसू देणार नाही. तेवढ्यात मुक्ता आलेली असते आणि हे सर्व बोलणं ऐकत असते. तर इथे हर्षवर्धन म्हणत असतो, सावनी वाटतं तेवढं सोपं नाही आहे. सागर कोळी येतो, चॅलेंज देऊन गेलाय तुला, दोन दिवसात सुंदर मॉडेल सापडून दाखवेल म्हणून. तेव्हा सावनी बोलते, not possible, बिचारा सागर, त्याला मिळणारच नाही ना, त्याला मलाच घेऊन फिरावं लागणार आहे. झोपच उडवते की नाही बघ, नाहीतर नावाची सावनी नाही. तेव्हा हर्षवर्धन लगेच हसायला लागतो. मग सावनी बोलते, काय झालंय तुला हसायला? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, माझी स्वप्न ना तुझी झाली याचा आनंद झाला, असे म्हणून आता सावनीला मिठी मारतो. त्यानंतर इथे इंद्रा लगेच कोयता घेऊन बाहेर येते आणि निघालेली असते. तेव्हा सागर तिला अडवतो. तेवढ्यात मुक्ता ही दरवाजातून येते आणि म्हणते, I mummy काय करताय तुम्ही, थांबा. पण मात्र इंद्रा काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते, त्या सावनीला सोडणार नाही मी, सोडणार नाही, अशी कोयत्याने ना चिरून टाकणार आहे. आता सागर आणि मुक्ता दोघेही तिला अडवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मम्मी थांबा, मी तुम्हाला सावनीकडे घेऊन जाईल. तेव्हा इंद्रा बोलते, नक्की नेशील ना? तेव्हा मुक्ता म्हणते, हो नेते, पण शांत व्हा, पाणी प्या. मम्मी किती दम लागलाय तुम्हाला, बसा बरं इथे खुर्चीवरती. तेव्हा सागर बोलतो, अगं आई त्या फालतू सावनीसाठी स्वतःला कशाला त्रास करून घेते? तेव्हा इंद्रा बोलते, अगं खरंच खूप वाईट बाई आहे गं मुक्ता ती, असे म्हणून रडायला लागते. खरंच सांगते मुक्ता, चांगली बाई नाही आहे ती, दरवेळेस येते आणि माझ्या घराचा एखादा लचका तोडून घेऊन जाते. तेव्हा मुक्ता आता लगेच इंद्राजवळ बसते आणि म्हणते, मम्मी तुम्ही रोज देवासमोर दिवा लावता ना आणि सगळ्यांची दृष्ट पण काढता ना, मग तुम्ही का घाबरताय? आणि तुम्ही घरातील सगळ्यात मोठा पाय आहात आणि तुम्ही जर असं खचून गेलात तर कसं होईल बरं? कोण सावनी आणि तिला का घाबरायचं? आधी आपण गोंधळलेलो होतो, पण आता आपण सगळे एका बाजूने आहोत, एकच विचार करतोय, फक्त घराच्या आनंदाचा, सुखाचा. मग सगळे एकत्र असताना का घाबरणार? कोणीच काही बिघडू शकत नाही आपलं. आपली एकविरा देवी आहे ना आपल्या पाठीशी. अशी आता इथे मुक्ता इंद्राची समजूत घालत असते. त्यानंतर इथे आता सई आलेली असते. तेव्हा सई बोलते, मुक्ताई आमच्या शाळेत ना फॅन्सी ड्रेसची कॉम्पिटिशन आहे बरं का. तेव्हा आता मुक्ता लगेच तिच्या लहानपणीच्या आठवणी सईला सांगू लागते. असेच लहानपणी मी फॅन्सी कॉम्पिटिशनमध्ये कोळी झाले होते बरं का, आणि माधवी आजीने माझ्यासाठी अशी कोळ्यांची टोपली पण आणली होती. तेवढ्यात लगेच सई बोलते, आमच्या शाळेत ना चिठ्ठ्या बनवल्या होत्या, कोण काय होणार कोण काय होणार, जे चिठ्ठीत निघेल ते होईल. मुक्ताई मला ना मॉडेलिंगची चिठ्ठी मिळाली, पण मॉडेलिंग कसं करायचं मला जमतच नाही गं. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, माझी सई आहेच मॉडेल सुंदर. तेव्हा सई बोलते, हो खरंच. तेव्हा आता सई म्हणते, मुक्ताई तुला जमतं ना, मग मला शिकव ना गं तू. तेव्हा आता मुक्ता बोलते, पण आधी दूध संपवायचा, सानं बाळ आहे का नाही? मग सई म्हणते, नाही मी नाही संपवणार. तेव्हा मुक्ता म्हणते, मग मी पण नाही सांगणार.
सई लगेच सर्व दूध संपून टाकते. तेव्हा आता मुक्ता बोलते, मॉडेलिंग ना असं स्टेजवरती रॅम्प असतं, त्यावर असं वॉक करतात, त्याला मॉडेल वॉक असं म्हणतात. तेव्हा आता मुक्ता बोलते, चल मला खूप काम आहे. तेव्हा सई लगेच अडवते आणि म्हणते, नाही या, नो चिटिंग, असं चिटिंग करायचं नाही, तू मला शिकवणार होती ना. तेव्हा मुक्ता बोलते, अरे बापरे, एवढे मोठे शब्द वापरायला लागले माझी सई, नो चिटिंग, बरोबर ठीक आहे, मी तुला समजावते असे म्हणून आता मुक्ता दरवाजा थोडासा लोटते आणि लगेच असे केस मोकळे सोडून आता इथे सईला मॉडेल कशा चालतात, कशा वागतात ते सगळं काही करून दाखवत असते. तेवढा सागर येतो. सागरचं लक्ष मुक्ताकडे जातं. तेव्हा सागरच्या डोक्यात लगेच भन्नाट आयडिया सुचते, अरे बापरे, म्हणजे आपल्या घरातच मॉडेल आहे तर. आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागर सावनीला म्हणतो, सावनी मला मॉडेल मिळाली. तेव्हा सावनी बोलते, कोण आहे ती? मात्र सागर तिला काहीही सांगत नाही. तर इथे मुक्ता घरात झाडून घेत असते. सागर तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, आमच्या कंपनीने एक मॉडेल मिळाली हवी, म्हणजे मिळाली ती, पण तिला काम करायचं आहे आमच्या कंपनीसाठी. तेव्हा मुक्ता बोलते, कोण आहे ती? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हे काय माझ्यासमोरच आहे. तेव्हा मुक्ता बोलते, मी मी काय तुमच्या कंपनीसाठी काम करू का? तुमच्या कंपनीसाठी मी मॉडेल बनले का? तेव्हा आता लगेच मुक्ता झाडू घेऊन सागरच्या पाठीमागे पळू लागते. त्यामुळे मित्रांनो आता सागर मुक्ताला कशी मॉडेल बनवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.